श्री स्वामी समर्थ. 3.5 मुहूर्तांपैकी अक्षय तृतीया हा एक मुहूर्त आहे. हिंदू धर्मात या सणाला विशेष महत्त्व आहे. विवाह, गृहप्रवेश यासारख्या शुभ कार्यासाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. वैशाख शुक्ल पक्षाच्या तृतीयेला म्हणजेच तिसऱ्या दिवशी हा सण येतो. यावर्षी मे 10, 2024 रोजी अक्षय तृतीया हा सण आहे. तृतीया तिथी मंगळवार मे 10, 2024 रोजी सकाळी 5:19 पासून सुरू होईल आणि मे 11 रोजी सकाळचे 7:33 पर्यंत राहील. पौराणिक कथेनुसार या दिवसापासून त्रेतायुग सुरू झाले. भगवान परशुरामाचा अवतारही याच दिवशी झाला. अक्षय तृतीयेच्या दिवशी बद्रीनाथ धामचे दरवाजे उघडले जातात. या दिवशी गंगेत स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. विशेषतः या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळविण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले कार्य कायम राहते, त्याचा कधीही क्षय होत नाही. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. यंदा अक्षय तृतीया रोहिणी नक्षत्र, शोभन योग, तैतिलकरण आणि वृषभ राशीतील चंद्रासोबत येत आहे. मंगळवार आणि रोहिणी नक्षत्रामुळे या दिवशी मंगळ रोहिणी योग तयार होत आहे. शोभन योगामुळे या दिवसाचे महत्त्व वाढलं आहे. यासह 5 दशकांनंतर ग्रहांचे विशेष योग तयार होत आहेत. अक्षय तृतीयेला संपत्ती आणि समृद्धिकारक ग्रह शुक्र आणि कार्यसिद्धी देणारा चंद्रग्रह आपल्या उच्च राशीत असणार आहेत. हा एक अत्यंत शुभ दुर्मिळ योग आहे. त्यामुळे अक्षय तृतीयेला सोने, दागिने, वाहन किंवा कोणतीही नवीन वस्तू खरेदी केल्याने तुमच्या जीवनात संपत्ती आणि समृद्धी वाढेल. चंद्र शुक्राच्या उच्चतेच्या प्रभावामुळे अक्षय तृतीयेला केलेली सर्व शुभ कार्ये तुम्हाला अनेक पटींनी शुभ परिणाम देतील. अक्षय तृतीयेला करा हे 8 खास उपाय. 1. श्री सूक्ताचा 11 वेळा पठण करा. 2. ओम श्रीं श्रिये नमः या मंत्राचा 5 ते 11 माळा जप करा.
3. लक्ष्मीजींसोबत भगवान विष्णूची पूजा केली जाते. भगवान विष्णूला पिवळी फुले, पिवळी मिठाई आणि पिवळी फळे अर्पण करा. 4. ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी मंदिरात केळीचे झाड लावल्याने व्यक्तीचे वैवाहिक सुख वाढते. 5. तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर हळदयुक्त पाण्याचा शिडकावा करा. यामुळे नकारात्मक ऊर्जा जाईल. 6. या दिवशी पाणी दान केल्याने मानसिक वेदना दूर होतात. मातीच्या भांड्यात पाणी भरून दान केल्याने व्यवसायातील अडथळे दूर होतात. 7. या दिवशी आंब्याचे दान केल्याने आयुर्मान वाढते. 8. या दिवशी विष्णू सहस्रनामाचे पठण अवश्य करावे. घरात सुख समृद्धी नांदेल. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.